पेण तालुक्यातील खारकोलेटी येथील जमिनीमध्ये महापारेषणच्या वतीने उच्चदाब विद्युत वाहिन्या टाकण्यात येत असून या वाहिन्या शेतकऱ्यांना विश्वासात न घेता टाकण्यात येत असल्यामुळे या कामाला स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध आहे. या संदर्भात भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनशक्ती संघर्ष समितीच्या वतीने प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना निवेदन देण्यात आले. रानसई ते वडखळ टाकण्यात येणाऱ्या उच्चदाब विद्युत वाहिनीच्या टॉवरचे काम चालू असून या कामाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शविला आहे. यामुळे शेतकऱ्यांचे अपरिमित नुकसान होणार आहे. टॉवर लाईन टाकायला विरोध नसून नदीच्या बाजूने ही लाईन टाकण्यात यावी. यामुळे महापारेषण विभागाने हे काम तातडीने बंद करून प्रथम शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावे. याबाबतीत प्रांताधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून बैठक लावण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली असल्याचे यावेळी वैकुंठ पाटील यांनी सांगितले. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रभाकर डाकी, उपाध्यक्ष हेमंत भोईर, सचिव मधुकर ठाकूर, चंद्रकांत ठाकूर, तुलसा भोईर, दयराम भोईर, किशोर भोईर, चंद्रकांत भोईर, प्रकाश भोईर, किशोर ठाकूर, चंद्र जनार्दन भोईर, सुरेश तांडेल, कामिनी भोईर, प्रमोद भोईर यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
इथे वडखळ या भागामध्ये टॉवरचं काम चालू आहे. विद्युत विभागातील महापारेषण विभाग हे काम करीत आहे आणि ते काम करत असताना या ठिकाणी सर्व मंडळी जी आहे त्या मंडळींनी, शेतकऱ्यांनी या ठिकाणी विरोध दर्शवला आहे. विरोधाचं कारणच ते आहे की शेतकऱ्यांच्या शेतामधून मधोमध ही वाहिनी जाणार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होणार आहे. आपण पाहतो की त्या ठिकाणी विद्युत वाहिनी टाकायला विरोध नाही, टॉवर टाकायला विरोध नाही, परंतु ते टॉवर टाकत असताना नदीच्या बाजूने टॉवर व्हायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा जो काय परिसर आहे तो मोकळा मिळाला पाहिजे. परंतु ही टॉवर लाईन पूर्णपणे शेतीच्या मधोमध त्या ठिकाणी टाकून आज शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आज या गोरगरीब शेतकरी जनतेला कोणी वाली उरलेलं नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महापारेषण विभागाने त्या ठिकाणी तातडीने हे काम बंद केलं पाहिजे आणि हे काम बंद करून शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समजून घ्यायला पाहिजे. सन्माननीय प्रांताधिकारी यांच्याकडे आपण सर्व मंडळी, शेतकरी मंडळी या ठिकाणी निवेदन घेऊन आले आणि त्यांनी सांगितलेले की गुरुवारपर्यंत याबाबत बैठक लावून तातडीने त्या ठिकाणी निर्णय घेण्याची गरज आहे.